ओमराजेंनी एक अप्रतिम भाषण केलं. भाषण नाहीच ते, आतून आलेले विचार. आणि याच्यानंतर काय बोलावं असा खरं राजे मला प्रश्न पडला. आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत बोलू का? राशीवर मात्र काय उपनायचं? तुम्ही जो मांडला कामाचा सगळा आराखडा, आढावा घेतला, ते विरोधी बोलणाऱ्याच्या डोळ्यात अंजन घालणार आहे आणि याची गरज होती. खासदार काय करू शकतो आणि खासदारांनी काय केलं हे या निमित्तानं सर्व तालुक्याला कळालं. आम्ही नुसते आश्वासनावरच अजूनपर्यंत होतो. स्थानिक स्थानिक सगळ्यांना आता सगळं कळालंय, खरं खोटं कळालं, सकस निकस कळालं. आणि मग आता याच्यानंतर तुम्हाला काय म्हणून उपदेश करायचा? ओमराजे एवढंच सांगतो, ही जी स्वखर्चाने आलेली मंडळी आहेत ना, आज एवढ्या मोठ्या संख्येनं, त्यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली नाही, शपथपूर्वक सांगतो. हे सगळे आपापल्या पदर मोड करून आलेली सगळी ही भावंड आहे. आणि मग याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायची? आणि टेम्पररी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे, परमनंट कंपनीची परमनंट गॅरंटी तुम्हाला दिली. फक्त आता दिवस राहिलेत 7 तारखेपर्यंतचे, आज 2 संपले, 5 तारखे 7 तारखेला 6 वाजेपर्यंत मतदान आहे. जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे.
जेवढे म्हणून 6 तालुके आहेत, 6 तालुके नाही 6 मतदारसंघ, त्या 6 मतदारसंघात बार्शी तालुका नंबर 1 ला राहायला पाहिजे, ही तुमची सगळ्यांची जिम्मेदारी आहे. मी एकटा गॅरंटी देत नाही कधी, तुमच्या वतीनं दिलेली, तुमच्या वतीनं दिलेली. आणि ही नुसती मताची गॅरंटी नाही दिलेली, तर स्वकष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले. हे दृश्य फार पूर्वी निंबाळकर नाना उभे असतानाच दिसायचं, त्याच्यानंतर परत याच निंबाळकराच्या बाबतीत दिसलं. आणि उगाच कोण कोणाला कष्टाचे पैसे देत नाही. आम्ही पानगावला सभा घेतली राजा, काल परवा घेतली आपण, परवा दिवशी. तिथं सौंदर्याची मुलगी होती, सौंदर्य गावची, जाधव नावाची, लहान लेकरू, किती वय होत, दुसरीच शिकणार. तिने ते डबा असतो ना पैसे साठवायचं, काय काय हाती छाप असतो,
गल्ला गल्ला
काय म्हणायचं त्याला, गल्ला. गल्ला दुकानाचा असतो.
खाऊचा गल्ला हो.
दुकानदार घाबरला, त्याला वाटलं त्याला विनंती करतो काय की तिला गल्ला बी दे इथं. नाही रे बाबा. तर तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पाहुणा आल्यावर दिलेले, वडिलांनी दिलेले, आईने दिले, तिने काल स्टेजवर येऊन ते दिले. काल तिथं तुमच्या गैरहजेरीत ते दिले, अजून काही सहकाऱ्यांनी सुद्धा काल ते दिलेले. ते तुमच्याकडं पोचवायचं काम आपण कुणाला दिलं? प्रवीण पोचले का नाही? हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळत आणि तुम्ही भाग्यवान आहात. या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं. कोणी काय काय हिनवना, फोनवाला म्हणतील काय म्हणतील, पण ते हिनवणं नाही, आपल्यासाठी ती उपाधी आहे, आपल्यासाठी ती पदवी आहे. PhD पेक्षा मोठी पदवी आहे फोनवाला खासदार.
मागं मुंबईत मृणालताई गोरे होत्या समाजवादी पक्षाच्या, त्या लाटणं मोर्चा काढायच्या पाण्यासाठी, त्यांना सुद्धा पाणीवाली बाई म्हणायचे. आम्ही सुद्धा आजपासून आमचा फोनवाला खासदार म्हणणार. का असतं सामान्य माणसाचं काम? त्याला काही टेंडर मागायचं नसतं, टेंडर मधलं कमिशन मागायचं नसतं, काही मागायचं नसतं. त्याची अडचण कुठं आहे ती अडचण त्याला फोनवर सांगितली, त्याचं निम्म समाधान तर तुम्ही फोन उचलल्यावरच असतं. कामाची तड लावणं हा तर पुढचा भाग हा तुमच्याकडचा असतो. पण फोन उचलला आणि आपलं ऐकलं याच्यामध्ये 90% लोक खुश असतात. मला एकदा असाच फोन आला. माझे फोन तर लय विचित्र येतात मला, मी मागे सांगितलं होतं बाळ, कामाचे तरी येतातच येतात, पण काय काय जण उशिरा बसलेले असतात त्यावेळेस पण येतात. आणि ते कशासाठी येतात? एवढ्या रात्री आपला फोन उचलला का नाही स्वप्न, म्हणून तो स्पीकरवर टाकून सगळ्याला ऐकवला. काम काही नसतं. कस काय सर, झोप येते का? नाही म्हणावं तरी पंचायत, येते म्हणावं तरी पंचायत. असे सगळे प्रकार आहेत. एकच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या महाआघाडीचे नेतृत्व देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब आणि ज्यांनी कोरोना काळात संपूर्ण देशात नंबर 1 मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते उद्धव ठाकरे साहेब, या तिघांकडं या महाआघाडीचं नेतृत्व आहे. आणि या महाआघाडीला पाठिंबा दिला आहे या आपल्या मराठेशाहीचे तत्कालीन सेनापती मल्हारराव होळकर यांचे वंशज, अहिल्यादेवींचे वंशज माननीय भूषण सिंह होळकर साहेब यांनी आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपला बुलंद आवाज व्यक्त केला, काल 1 मे आपला महाराष्ट्र दिन होता, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू माननीय सचिन साठे यांनी सुद्धा महाविकास आघाडीला हा आपला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. अशी वेगवेगळी मोठी माणसं की ज्यांना सेवेची परंपरा आहे, त्यांनी या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. याच्यापेक्षा आता मी जास्त बोलत नाही, कारण वेळ झालेली आहे आणि खरं तुम्हाला ऐकायचं होतं माझ्या सहित सगळ्यांना, म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही बोला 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 आणि मनातलं बोलला सगळ्यांना. परत एकदा सगळ्यांना सांगतो की दक्षरा आमिष येतील, दडपण येतील, केसेस होण्याचा संभव आहे, त्याला कशालाही घाबरू नका. पुढं आपणच आहोत, त्याची काळजी करू नका. तीन खंबीर माणसं देशातली आपल्या बरोबर आपल्या पाठीशी आहे आणि त्यामुळे मशाल हे चिन्ह 7 तारखेला त्या चिन्हापुढचं बटन दाबून माननीय ओमराजेंना प्रचंड मतानं विजयी करा अशी विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय भवानी, आई राजा, आई राजा.